સ્ત્રી ગુરુચરિત્ર અધ્યાય દાહ્વા શ્રી ગણેશ સિદ્ધાચે વચન નામ ધારક વિનવી જાણ પુરવુરી म्हणती श्रीपाद नाही गेले आणि म्हणती अवतार झाले विस्तार करून या सगळे सिद्ध सांगे नाम कासी, स्ती गुरु महिमा अनंत रूपे होती परियेसी विश्व व्यापक परमात्मा पुढे कार्यकारणासी अवतार झाले परियेसी राहिले आपण गुप्तवेशी तया कुरु व क्षत्रांत पाहे पा भार्गव राम देखा अध्यापवरी भूमिका अवतार झाले अनेक आपण त्याचे नारायण त्रयमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती आणि प्रलय भक्त जना तारा वयासी अवतारलो ऋषी केशी शापदेत ऋषी कारण असे त्यांचे त्रयमूर्तीचा अवतार યાચા વર્ણાવ અપાર અસે સાંગો દ્રષ્ટો દ્રષ્ટાંતે સિ અવ તું જ સાંગા વયા કારણ ગુરુ ભક્તિ વ્રતા નવે જાણ सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्तांची भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर तरी चौतरी जे पैल पार इह परत्री सोख्य पावे याची कारणे दृष्टांते तुझ सांगेन ऐक वर्तले सहज काश्य पगोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश सुशील द्विज आचारवंत उदिम करुणी उदर भरित તિસંસ્તરી યાત્રે સયેત તયા શ્રી પાદ ક્ષત્રાશી અસતાપુ વર્તમાની ઉદિમા નિઘાલા તો ધણી નવસેલાગહની સંતર્પાવે બ્રાહ્મણાસી ઉદિમા ફળાશી યાત્રે વિશેષી સહસંખ્યા બ્રાહ્મણસી ઈચ્છા ભોજન દેયીન મને નિશ્ચય કરોણી માણસી નિઘાલા દ્વિજવર ઉદિમાસી ચરણ ધ્યાત માણસી સદા શ્રી પાદવલ્લભાચે जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावे निका शत गुणे लाभ झाला एका परमानंदा प्रवर्तला लय ला लावून श्री पादचरणी यात्रेसी निघाला ते क्षणी वेचावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्य घेतले समागमे द्रव्य घेऊन द्विजवर निघता देखती तस्कर कापट्य वेशे सत्वर ते हि सांगते निघाले दोन तीन दिवसांवरी तस्कर असती संगीकारी दिवशी मार्गी रात्री जात असता तस्कर म्हणती द्विज वरासी आम्ही जाऊ कुर व पुरासी श्रीपाद वल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेम असे ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले शीर छेदोनिया फरीयसी द्रव्य घेतले सकळी भक्त कैवारी श्रीपादराव कुरवपुरी पातला त्वरित वेषधारी जटामंडित भस्मांकित त्रिशूळ खटवांग घेऊणी हाती उभा ठेला तस्करान पुढती वधिता झाला तयान प्रती त्रिशूळे करुणी तात्काळ समस्त तस्करा मारिता तस्कर येऊनी विनविता कृपाळुवा जगन्नाथा निरपराधी आपण असे नेने या ते विधी म्हणून आलो आपण संगी तू हो सर्वोत्तमा जाणसी म्हणी विश्वाची मन वासना ऐकुणी तस्कराची विनंती श्रीपाद त्या ते बोलावी हाती देवोनिया विभूती विप्रावरी प्रोक्षी म्हणे मन लावून तया वेळा मंत्रोणी लाविती विभूती गळा सजीव जाहला तत्काळा ऐकवस्ता एक चित्ते इतुके वर्तता परीयेसी उदय जाहला दिनकरासी श्रीपाद जाहले गुप्तेसी राहिला तस्कर द्विजा जवळी विप्र पुस तसे तस्करासी म्हणे तू माते का धरिलेसी कवने वधीले तस्करासी म्हणून पुसे तया वेळी तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी जाहले अभिनव परियसी वधीले तस्कर त्रिशूळे म जर रक्षिले तुज निमित्ते धरोणी बैसविले स्वहस्ते विभूती लावणी मग तू ते सजीव केला तव देह हो। उभा होता आता जवळी जाहला तत्काळी न कळे कवन मुळी रक्षिला होईल त्रिपुरारी भसमांगी होय जटाधारी तुझी भक्ती निर्धारी म्हणून आला ठाकुनिया ऐ कोणी तस्कराचे वचन विश्वासला तो तस्करा तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा નાના પરી પૂજા કરી બ્રાહ્મણ ભોજન સહસ્ર ચારી અનંત ભક્તિ પ્રીતિ કરી પૂજા કરી શ્રી પાછી એસે અનંત ભક્ત જણ મૂની સે વિ શ્રી પાદ ચરણ કુર પૂર પ્રખ્યાત જાણ અપાર મહિમા सिद्ध म्हणे नामधारकासी संशयन धरितु मानसी श्रीपाद ती कुरव अदृश्य रूप होनिया पुढे अवतार असे होणे गुप्त वसती याची गुणे म्हणती अनंत रूप नारायण परिपूर्ण सर्वाठाई ऐशी मूर्ती लौकिकी प्रगटली ख्याती झाला अवतार पुरती नरसिंह सरस्वती विख्यात ಮನೋ ನಿ ಸರಸ್ವತಿ ಗಂಗಾಧರು ಸಾಂಗವತಥೆ ಚಸ್ತು ಐಕಾಹೋಯ ಮನೋಹರು ಸಕಳಾಭೀಷ್ಟೇ ಸಾಧತಿ ಇ ಶ್ರೀಗುರುಚರಿತ್ರಪರಕಥಾಲ್ಪತರ ಶ್ರೀನೃಸಿ ಸರಸ್ವತ್ಯುಪಾಖ್ಯಾಧಾರಕ ಸಂವಾ ಭಕ್ತಸಂಕಟಹರಣಧ್ಯಾೀಗುರುದಯರ್ಪಿತೀಗುರುದರ್ಪಣಮಸ್ತು